हे आहे title news network आणि आपण पाहत आहात Title Newj. Vasmat विधानसभेवर भाजप दावा ठोकणार असून ही जागा भाजपला सोडून घेण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहे. भाजपला जागा मिळाल्यास महायुतीचा उमेदवार म्हणून मी उभा राहणार असल्याचा दावा भाजप नेते Milind yambal यांनी वसमत येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला. तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती त्यांनी दिली. विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली असताना आघाडी व महायुतीत वसमत विधानसभेच्या जागेसाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या या जागेवर काँग्रेस पक्षाने डॉक्टर मारुती कॅतंबारसाठी दावा केला आहे, तर दुसरीकडे महायुतीत सुद्धा भाजप दावा ठोकणार आहे. दरम्यान राज्यात शिवसेना शिंदे गट, भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या महायुतीची सत्ता असून वसमत विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विद्यमान आमदार राजू नवघरे हे आमदार आहेत. त्यामुळे साहजिकच महायुतीत ही जागा राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार राजू नवघरे यांना सुटणार असल्याचे स्पष्ट असताना अचानक भाजपचे नेते Milind yambal यांनी विधानसभा मतदारसंघात गाव भेटी देत चाचपणी सुरू केली आहे. यातच त्यांनी मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी वसमत येथे पत्रकार परिषद घेत विधानसभा निवडणुकीत 10-12 जागाची अदलाबदल होणार असून यात वसमतचा सुद्धा समावेश असण्याची शक्यता आहे. तसेच वसमत विधानसभेत भाजपची मोठी ताकद असल्याने ही जागा भाजपलाच मिळाली पाहिजे असा ठाम विश्वास व्यक्त करत जागा भाजपला मिळाल्यास आपणच भाजपाकडून निवडणूक लढविणार असल्याचे छातीठोकपणे सांगितले. जशी जशी निवडणूक जवळ येत आहे तसे तसे विधानसभा निवडणुकीत रंगत येणार आहे. महायुती व आघाडीचे इच्छुक नेते भविष्यात कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
दिली. त्यानंतर जवळपास 136 गावामध्ये माझा आतापर्यंत प्रवास झालेला आहे, गावभेटी झालेल्या आहेत, तिथल्या बूथ प्रमुखाला भेटून तिथल्या अडचणी समजून घेतलेल्या आहेत, गावकऱ्याच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. कुठं रस्त्याचा प्रश्न आहे, कुठं पाण्याचा प्रश्न आहे, कुठं विजेचा प्रश्न आहे, कुठं पुलाचे प्रश्न आहेत, कुठं कृषी विम्याचा प्रश्न आहे, हे सर्व प्रश्न मी नोंद करून ठेवलेले आहेत. आणि हे निवडणुकीची तयारी म्हणून पूर्वभाग नाही, आम्ही सतत हे काम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते करत असतो. जनता पक्षातर्फे उमेदवारी मागत आहोत. मला खात्री आहे ही जागा निश्चितच येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी लढवेल आणि विजयी होईल.
तुम्ही सध्या गावोगावी फिरत आहात, कसा रिस्पॉन्स आहे? कालच तुम्ही बोललात की शेकडोच्या संख्येने भाजपमध्ये नवीन प्रवेश करत आहेत, त्याबद्दल काय?
भारतीय जनता पार्टीला फार चांगला रिस्पॉन्स ग्रामीण पातळीवरून आहे. खूप युवकांची आता इच्छा आहे की मागच्या वेळेस जे खोट्या नरेटिव्हला बळी पडले होते, मागच्या वेळेस आपण पाहिलं असेल लोकसभेची निवडणूक, विरोधकांनी फक्त खोटा नरेटिव्ह सेट केला आणि त्याला काही प्रमाणात आमची जनता मात्र त्या त्याला काय म्हणता येईल आपल्याला भारल्या गेली आणि आम्ही त्यामध्ये कमी पडलो. पण आता तसं काही परिस्थिती खाली राहिलेली नाही. जनतेचा खूप मोठा प्रतिसाद चांगला आम्हाला मिळत आहे. मग ते महाराष्ट्र शासनाने आणलेल्या योजना असतील, लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असेल, खूप नागरिकांनी त्यात नोंदणीसुद्धा केलेली आहे, महिलांनी नोंदणी केलेली आहे आणि यामध्ये निश्चितच वातावरण हे महायुतीसाठी खूप चांगलं झालेलं आहे. आज विशेष करून ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांनाच माहीत आहे, परवा स्वातंत्र्य दिन आहे आणि एक इतिहास आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून घडत आहे. ही दुसरी वेळ आहे की सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा मान आणि 11व्या वेळेस ध्वजारोहण करण्याचा बहुमान हे नरेंद्रजी मोदी यांना मिळालेला आहे. पुढच्या महिन्यामध्ये 17 सप्टेंबर रोजी त्यांचा जन्मदिवस आहे आणि याचे औचित्य साधून आम्ही एक निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही निबंध स्पर्धा राज्यस्तरीय निबंध स्पर्धा असेल. या निबंध स्पर्धेचा विषय आहे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी काल, आज आणि उद्या त्यांची पूर्तता आणि अपेक्षा. ही स्पर्धेसाठी आम्ही उद्यापासून ते 5 सप्टेंबरपर्यंत आम्ही निबंध मागवलेले आहेत. यातील आम्ही या जवळपास पाच बक्षिसं, 3 बक्षिसं आणि 5 प्रोत्साहन बक्षिसं या निबंध स्पर्धेसाठी आम्ही ठेवलेली आहेत. यामध्ये प्रथम बक्षीस रुपये 21,000 असणार आहे, द्वितीय बक्षीस रुपये 15,000 असणार आहे आणि तृतीय बक्षीस 11,000 रुपये असणार आहे आणि 5 बक्षिसं हे प्रोत्साहनपर असणार आहेत. आमचा उद्देश आहे युवकाच्या संकल्पनेतून काही नवीन आयडियासुद्धा आम्हाला मिळाव्यात आणि यातील निवडक निबंध स्पर्धा संपल्यानंतर चेक झाल्यानंतर जे काही चांगले निबंध आमच्याकडे येतील ते मग 20 असो, 25 असो, 50 असो, याचे एक बुकलेट करून आम्ही स्वतः मोदीजीकडे देण्याचा हा आमचा संकल्प आहे. नरेंद्रजी मोदी यांच्याकडे पर्यंत आम्ही हे निबंध पोहोचवणार आहेत. अशी ही निबंध स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे.